द्या ना. कामगार महिला व पुरुषांसाठी या ठिकाणी मोफत साहित्य वाटप केले जात आहे तुमच्या मार्फत, काय सांगाल मामा?
मी राज्य सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ, अजितदादा यांचं महायुती सरकारचं पालकमंत्री नामदार गुलाबभाऊ, आमचे नेते नामदार गिरीश भाऊ यांचं बरोबर मी धन्यवाद देईल आणि आभारही मानेल की त्यांनी अंत्योदय समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक आमची भगिनी जी लेबरकडे कामाला जाते तिला भांडे आणि जे लेबर असतील कामगार त्यांना ते पेटी साहित्य देण्याचं काम केलेलं आहे की त्यांची जीवनामध्ये त्यांची उंची कशी वाढेल, त्यांची जीवन उंची वाढवण्याचा मला वाटतं महायुती सरकारने प्रयत्न केलेला आहे. आम्ही या जनतेचे सेवक म्हणून मला वाटतं आम्ही आज याचं नियोजन केलेलं आहे. जळगाव शहरामध्ये एकवीस हजारावरती नोंदणी झालेली आहे. येणाऱ्या काळात जास्तीत जास्त लोकांना आम्ही सेवा देण्याचा हा प्रयत्न करणार आहोत.
मामा, हे येत्या दोन दिवसापासून किती लोकांना वाटप करण्यात आलेले आहे?
याची नोंदणी तर एकवीस हजार आहे. आता कमीत कमी दोन तीन हजाराचं वाटप झालं असेल अंदाजे. आता आकडा परफेक्ट नाही, पण रोज हजार हजार लोकांचा आमचा एक टार्गेट आहे रोज देण्याचा. बाकीच्या काही लोकांना अगोदरही वाटले गेलेले, कॉलनीवाईज केलेले, पण ते कॉलनीवाईज महिलांना न्यायाला त्रास होतो तिथे साहित्य, याच्यामुळे इथे व्यवस्थितप्रमाणे ते गावातल्या गावात घेऊन जाऊ शकता असं असं नियोजन आम्ही केलेलं आहे.
जेवढ्या महिला आलेल्या त्यांना सर्वांना मिळणार आहेत का? जेवढ्या लाईन
सर्व सर्व ज्यांना आता ज्या महिलामध्ये आलेल्या आहेत त्यांना कुपन दिलेलं आहे. शिस्तबद्ध काम चालू आहे. मी सर्व आमच्या माता भगिनींना नम्रपणे आव्हान करेल की बुवा आपण सुद्धा सहकार्य करा. आम्ही शेव शेवटच्या महिलापर्यंत देण्याचा आमचा प्रयत्न असेल, त्याच्यामुळे सर्वांना मिळणारे, फक्त घाई करू नका. हे तुमच्यासाठी योजना आहे, तुम्हालाच आम्ही देणार आहोत, म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी नम्रपणे विनंती असेल सर्वांना.